श्री स्वामी समर्थ, जय शंकर. एकतीस मार्चला आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवस आपण महाराजांची सेवा करत असतो आणि महाराजांची सेवा करताना ती आपल्यासाठी काही मागण्यासाठी न करता ही सेवा फक्त महाराजांचा आशीर्वाद आणि त्यांची सोबत ही आपल्याबरोबर नेहमी असावी, फक्त आणि फक्त यासाठीच महाराजांची सेवा करावी. कारण स्वामींची सेवा करणं किंवा स्वामींच्या सेवेत येणं हे खूप सोपं आहे. स्वामींच्या सेवेतून बाहेर पडणंही तितकंच सोपं आहे, पण महाराजांच्या सेवेत टिकून राहणं हे फार कठीण आहे. जो कोणी महाराजांच्या सेवेत टिकून राहतो, महाराज त्याची खूप परीक्षा घेतात. त्याचा विश्वास त्यांच्यावर किती आहे याची परीक्षा घेतली जाते. आणि जो कोणी महाराजांच्या या कसोटीला खरा उतरतो, महाराज त्याला भरभरून देतात. त्यामुळे महाराजांच्या या सेवेत खरंच टिकून राहा, महाराज खूप अनुभव देतात. महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपण कुठली सेवा करायची ज्यामुळे आपल्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल होते. कारण स्वामींची कुठलीही सेवा आपण करत असलो आणि ती जर निस्वार्थपणे करत असो ना, तर स्वामी आपल्यावरती आवर्जून लक्ष ठेवतात. आपण त्यांच्या सेवेत समर्पित झालो की प्रत्येक अडचणीवरती स्वामींच्या कृपेने आपल्याला मार्ग सापडतो. आपल्या या भक्ती आणि श्रद्धेच्या मार्गावर चालताना आपल्याला कधीही एकटं वाटत नाही, कारण आपले स्वामी हे केवळ एक संत नाही आहेत, तर प्रत्येक भक्तांच्या संकटात त्यांना साथ देणारे एक मार्गदर्शक आहेत. त्यामुळे आपल्या स्वामींची भक्ती किंवा सेवा ही अगदी निस्वार्थपणे करा, कुठलंही स्वामींकडे मागणं न मागता. कारण आपण जेव्हा स्वामींकडे काही मागत नाही ना, तेव्हा स्वामी आपल्याला आपल्या इच्छेपेक्षा जास्त देतात. तर स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला स्वामींची अगदी साधी सोपी सेवा म्हणजे स्वामींचं प्रभावी असं स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण करायचं असतं. ज्यांना जसं जमेल तसं त्यांनी या स्वामी चरित्र सारामृत पोथीचं पारायण करावं. म्हणजे एकवीस वेळा, अकरा वेळा, एकशे आठ वेळा. अकरा मार्च ते एकतीस मार्च म्हणजे एकवीस दिवस स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण करावे. एकवीस दिवस म्हणजे रोज एक पारायण असे हे एकवीस दिवस महाराजांचं स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करावं. फक्त ही पोथी वाचताना दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत ही वाचू नये, कारण का स्वामी चरित्र सारामृत म्हणजे दत्त सेवाच, त्यामुळे दत्त महाराजांची ही भिक्षेची वेळ असते. त्यामुळे कुठलीही सेवा करताना बारा ते साडेबारा या वेळेत कुठलीही सेवा करू नये किंवा वाचन करू नये. आणि ही सेवा करताना संकल्पयुक्त सेवा केली तर अतिउत्तम, नाही जमली तर आपण आपल्याला जसा वेळ मिळेल तसं या पोथीचं वाचन नक्की करावं. ही संपूर्ण पोथी वाचायला आपल्याला जवळजवळ एक दीड तास नक्कीच लागतो. आपल्याला सराव असेल तर एक सव्वा तासामध्ये संपूर्ण पोथीचं वाचन होतं आणि आपल्याला नाहीच संपूर्ण पोथीचं वाचन करायला जमलं तर नि निदान रोज एक अध्याय तरी आपण वाचावा. रोज एक अध्याय वाचलं तर एक दिवस एकवीस दिवसात आपले पूर्ण पोथीचं वाचन होतं. पण वेळ मिळतच असेल तर आपण नक्की संपूर्ण पोथीचं वाचन करावं, नाही तर रोज तीन अध्याय किंवा सात अध्याय करून तरी महाराजांचं हे सारामृतचं वाचन नक्की करावं स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत. आणि तेही आपल्याला नसेल जमत तर स्वामींचं नामस्मरण हे नक्की करावं. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्येही खूप ताकद आहे, त्यामुळे स्वामींचं नामस्मरण आपण जितकं करू तितकं स्वामींच्या जवळ आपण नक्कीच पोहोचतो. नामस्मरण ही अशी किल्ली आहे की त्यामार्फत आपण आपल्या स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा नक्कीच उघडू शकतो. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण हे नक्कीच करावं. जो मनापासून स्वामींच्या चरणाशी निष्ठा ठेवतो त्यांच्या आयुष्यात स्वामी सुख, समाधान, शांती आणि समृद्धी हे नक्कीच घेऊन येतात. कारण का कधी कधी परिस्थिती ही आपल्याला इतकी कठीण आणि बिकट वाटते, पण स्वामी समर्थांवर विश्वास ठेवला ना की त्यामधून मार्ग हा नक्कीच निघतो. आणि कुठलीही सेवा करताना सर्वात आधी आपले कर्मही तेवढेच प्रामाणिक असायला हवेत. कारण स्वामी नेहमी म्हणतात की तुमचे कर्म प्रामाणिक ठेवा, कारण का मी जरी तुम्हाला माफ केलं तरी तुमचे कर्म फिरून तुमच्याकडे परत येतात. त्यामुळे कर्म खूप प्रामाणिक आपले असायला हवेत. आपली श्रद्धाही तेवढीच गाढ असायला हवी, कारण आपले कर्म प्रामाणिक असतील, आपली सेवा आणि श्रद्धा जर खूप दृढ असेल तर त्यामुळे आपलं जीवन हे अधिकच मंगलमय आणि आनंदी होत असतं. आणि आपले स्वामी आपल्याला नेहमीच सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे त्यांचं वचन किती महान आहे आणि ह्याच त्यांच्या वचनामध्ये त्यांनी सांगितलं आहे की मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. फक्त आपल्याला निस्वार्थीपणे महाराजांची सेवा करायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात आनंदाचा सागर आपोआप वाहू लागतो. त्यामुळे जमेल तशी महाराजांची सेवा करा आणि महाराजांची सोबत ही नक्कीच मागा, कारण का महाराजांची सोबत असणं हे आयुष्याचं खूप मोठं सार आहे. त्यामुळे महाराजांची जी जमेल तशी सेवा करा, महाराज ती गोड मानून घेतात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.